आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभेत आज कर आकारणी कायदे सुधारणा विधेयक 2025 आणि नव्यानं मांडलेलं प्राप्तिकर विधेयक 2025 ही दोन विधेयकं आवाजी मतानं मंजूर झाली. विविध कारणांवरून विरोधकांचा गदारोळ सुरू असताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ही विधेयकं सभागृहात मांडली. नव्यानं मांडलेलं प्राप्तिकर विधेयक हे 6 दशकं जुन्या प्राप्तिकर कायदा 1961ची जागा घेईल. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा 2025 या अभियानांतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं उद्या मंगळवार 12 ऑगस्ट रोजी सकाळी 5:30 वाजता तिरंगा मॅरेथॉन आयोजन करण्यात आलं आहे. नागपूरकरांनी अभियानात उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत एक दौड देशभक्तीसाठी उपक्रमात मोठ्या संख्येत सहभागी व्हावं असं आवाहन मनपाद्वारे करण्यात आलं आहे. ही मॅरेथॉन मुख्यमंत्री निवास रामगिरीपासून सुरू होईल, तर जापनीज गार्डन होत अनुराधा न्यायमूर्ती बंगला इथं समारोप होणार आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्याला आकार देण्यासाठी शैक्षणिक क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कालानुरूप होणारे बदल हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. विद्यार्थ्यांनी नवतंत्रज्ञानाला आत्मसात करण्यासह नोकरी करण्याऐवजी आपण उद्योजक होऊन आपल्या छोट्याशा स्टार्टअपला सुरू करण्याच्या मानसिकतेला स्वीकारण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केलं. ते आज वनामती सभागृहात आयोजित मेहमुदा शिक्षण आणि महिला ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्थेच्या सेंट्रल इंडिया कॉलेज ऑफ फार्मसीच्या दीक्षांत समारंभात बोलत होते. या समारंभास प्रमुख अतिथी म्हणून अमृता फडणवीस उपस्थित होत्या. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या वतीनं दिनांक 11 ते 15 ऑगस्ट अर्थात आजपासून नागपुरातील केंद्राच्या बहुउद्देशीय सभागृहात पुण्यश्लोक लोकमाता अहिल्याबाई होळकर छायाचित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन दररोज सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. छत्तीसगडमधील रायपूर इथं चित्रकला कार्यशाळेदरम्यान काढण्यात आलेली 51 चित्र या प्रदर्शनात प्रदर्शित करण्यात आली आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.